असं म्हणतात की मायग्रेनचं दुखणं एकदा पाठीशी लागलं की ते दूर होत नाही. मायग्रेन म्हणजे डोकेदुखीचाच एक प्रकार. आपण मायग्रेन पूर्णपणे दूर करू शकत नाही, परंतु काही पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करून आपण मायग्रेनवर नियंत्रण नक्कीच मिळवू शकतो. आपल्यापैकी अनेकांना मायग्रेनच्या त्रासाला मोठ्या प्रमाणावर तोंड द्यावं लागते. खास त्यांच्यासाठी मायग्रेनवर अगदी साधे घरगुती उपाय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर पहिला महत्त्वाचा आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मॅग्नेशियम आणि इतर महत्त्वपूर्ण पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. त्याचबरोबरीने न्यूट्रिएंटचे प्रमाणही मुबलक असते. म्हणून ड्रायफ्रूट्स हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेतच, त्याही बरोबरीने मायग्रेनच्या त्रासावर उपचार म्हणून देखील उपयुक्त आहेत. ड्रायफ्रूटचे सेवन आरोग्यदायी स्नॅक म्हणूनही आपण करू शकतो. आपल्याजवळ छोट्या डब्यात आपण ड्रायफ्रूट्ससोबत ठेवावे, म्हणजे मायग्रेनचा त्रास सुरू झाल्यावर किमान आपण ड्रायफ्रूट्स खाऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा घरगुती उपाय म्हणजे सॅल्मन नावाचा मासा. बघा, सॅल्मन नावाचा मासा हा एक मायग्रेनवर अतिशय गुणकारी आहे. या माशामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे मायग्रेनने त्रस्त असलेल्यांसाठी हा मासा अत्यंत फायदेशीर आहे. त्याचबरोबरीने मायग्रेनचा त्रास कमी करण्यास सॅल्मनची उत्तम प्रकारे मदत होत असते. तिसरा महत्त्वाचा घरगुती उपाय तो म्हणजे हिरव्या पालेभाज्या. बघा, हिरव्या पालेभाज्या या आपल्या आहारात समाविष्ट असाव्यात. यामुळे मायग्रेनवर आपण मात करू शकतो. हिरव्या भाज्या विशेष फायदेशीर असतात. पालक हे फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी यांचा उत्तम स्रोत आहे. तसेच पालकमध्ये मॅग्नेशियमचे प्रमाणही चांगले आहे. त्यामुळेच मायग्रेनशी लढण्यास पालकची मदत होते. शिवाय पालक आहारात समाविष्ट असेल तर त्याचे खूप फायदेच फायदे आहेत. आणि चौथा शेवटचा महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे भरपूर पाणी प्या. बघा, मुख्य म्हणजे आपण दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवे. पाण्यामुळे आपल्याला मायग्रेनच्या वेदनांचा संभव कमी होतो. मायग्रेनचा त्रास घालवण्यासाठी आपण अधिक प्रमाणात पाणी प्या हा एक मुख्य प्रभावी उपाय आहे. बघा, हे उपाय करून पहा, नक्कीच आपल्या मायग्रेनच्या त्रासापासून आपल्याला थोडीफार तरी सुटका मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.